लोकशाहीची दिवसा ही कधीही आपल्या देशात किंवा पंचाहत्तर वर्षाची असं म्हणतो मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे की जे मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी राजीव निल्या हत्या लोकशाहीची दुसरी गुरु ठरू शकत नाही सांगितलं की आज पण आता संकेत आहे दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी डेजिटी झाली घाणेडा राजकारण डेजिटी झालं खोकलचं राजकारण डेजिटिमाइ झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान द्यायचंय हे स्पष्ट होईल पक्षप्रमुखांचा सर्वोच्च अधिकार म्हणून लोकशाहीसाठी बाहेर होते मग ते पक्ष प्रकारची व्यवस्थित कुठे लोकशाहीची दिवसा ढोळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाची उलट तपासणी उद्धव ठाकरे हजर राहिले नाही त्यामुळे त्यांनी जे प्रतिक्रिया पत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टात अपेक्षा जास्त अठरा मध्ये

महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका